LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
भडणे येथील कैलासवासी सी. बी. देसले विद्यालयात 1992 ते 93च्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा व गुरुजन सन्मान सोहळा संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील भडणे येथील कैलासवासी सी. बी. देसले विद्यालयात सन 1992 ते 93च्या बॅचच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा तसेच गुरुजन सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम दिनांक 11 जानेवारी रोजी विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन भभूतराव पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक जी. आर. पाटील, अशोक पाटील, बाजीराव पाटील, मंगला बोरसे, कल्पना चव्हाण, सुरेखा महाले आदी गुरुजन उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या प्रतिमा पूजनानं झाली. यावेळी शाळेतील दिवंगत शिक्षकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तब्बल 33 वर्षानंतर शाळेच्या प्रांगणात पुन्हा एकत्र आल्यानं माजी विद्यार्थ्यांच्या आठवणींना उजाळा मिळाला. शाळेतील गमती जमती, अभ्यासाचे परिपाठ, शिक्षकांचे संस्कार, शिस्त व प्रेम याबाबत विद्यार्थ्यांनी आपले अनुभव कथन केले. अनेक विद्यार्थी भावूक झाले. शाळा जरी पडक्या अवस्थेत असली तरी तेथील शिक्षकांनी आम्हाला घडवलं, त्यामुळे आज आम्ही चांगल्या पदावर पोहोचू शकलो, अशी भावना अनेक माजी विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. काही माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या बेंचवर बसून एक तास परिपाठ गिरवून बालपणातील आठवणी पुन्हा जिवंत केल्या. यावेळी मुख्याध्यापक गोकुळ पाटील व ई. व्ही. निकम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पालकांचा व गुरुजनांचा सन्मान जपण्याचा संदेश दिला. पुढील काळात शाळेच्या विकासासाठी माजी विद्यार्थी फाउंडेशन स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. या फाउंडेशनसाठी एस. एन. करंके व डॉक्टर निलेश देसले यांनी देणगी जाहीर केली. कार्यक्रमात सुरेखा देसले, सुवर्णा सोनार, कोकिळा सैदाने, सुवर्णा पाटील, कल्पना पाटील, पिंगला गिरासे, डॉक्टर निलेश पाटील, धनराज देसले यांनी संपूर्ण बॅचला भेटवस्तू दिल्या, तर अर्चना पाटील यांनी शाळेला भेटवस्तू प्रदान केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सारंग पाटील व संजय मंगळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अर्चना पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशांत पाटील, मनोहर पाटील, सतीश पाटील, सज्जन मंगळे, महेश पाटील, पोपट पाटील, विजय पाटील, मुकेश पाटील तसेच सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी परिश्रम घेतले. मुख्य संपादक भूषण पवार.
आणि आमच्यावर संस्कारही तसेच होते की नाही, आपण आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे. आणि त्या जिद्दीने आम्हाला कधी कंटाळाही वाटला नाही. आपांची शिस्त कडक होती ही निश्चित, आणि त्या शिस्तीचा आम्हाला पुढेही फायदा झाला की त्यांनी जशी शाळा चालवली तशी शाळा चालवायचा मी सुद्धा प्रयत्न केला. सारंग माझा त्या ठिकाणी सहकारी झाला नंतर.
एकीकडे तो माझ्या सहकार्याचा मुलगा, म्हणजे पोटामध्ये प्रेम पण शिस्त पण होती, म्हणून कुठेतरी त्याच्याकडनं त्याला रागवलंही जायचं माझ्याकडनं. तो उशिरा आला असेल थोडाफार तर बोललंही जायचं, परंतु एक त्यानेही कधी मनावर घेतलं नव्हतं. आणि म्हणून अशा पद्धतीने.
मला दोन मुली आहेत. मोठी मुलगी 12वी होऊन नीटचे प्रिपेअर करते आणि छोटी सेकंडला आहे. मी छोटंसं एक कंपनी चालवतो, परिचय देण्या एवढा मोठा नाही आहे. काही वेद फाउंडेशनच्या माध्यमातून आदिवासींमध्ये आरोग्य सेवा शिबिर वगैरे चालू असतात आमचे. आणि हा जो कार्यक्रम ठरवला याला खरं कारण सुरेखा. Thank you. Group create तिनेच केला अगोदर सर्वात, आणि तिच्या मिस्टरांनी जी संकल्पना मांडली ती नक्कीच 100% यशस्वीरित्या करू एवढी मी ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपले.
कर्मचारी आणि आम्ही सगळे 93 आणि 94चे विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रमैत्रिणी आम्ही जो ग्रुप सगळ्यांनी मिळून अवेलेबल करून दिला आणि त्यानंतर गेट टुगेदरचा जो कार्यक्रम केला, त्या गेट टुगेदरच्या कार्यक्रमामध्ये सरांनी आम्हाला जे खूप अनमोल असं मार्गदर्शन केलं की जसं वडाचं बीज एकदम छोटं असतं आणि त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर होतं, त्या पद्धतीने आम्हाला त्यांनी जी संकल्पना दिली ती संकल्पना आम्ही खरंच पुढे जाऊन सगळेजण मिळून पार पाडू एवढी ग्वाही किंवा एवढे त्यांचे आशीर्वाद आम्ही त्यांच्या थ्रू घेऊ शकतो. आणि वेद फाउंडेशन, भैया पाटील, सुरेखा पाटील किंवा सुवर्णा सोनार आणि सगळे माझ्या मैत्रिणी, बोरसे मॅडम, चव्हाण मॅडम, माझे शिक्षक यांनी जे सहकार्य केलं किंवा आम्हाला आशीर्वाद रूपी जे आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि पुढे ही चालना मिळावी, त्यांचे अजून आम्हाला काहीतरी कार्यक्रम करायला किंवा काहीतरी संघटना आम्ही स्थापन करावी असे त्यांचे आशीर्वाद मिळावे एवढे माझं म्हणणं आहे आणि त्यांच्या चरणी मी नतमस्तक आहे.